नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. तुम्ही म्हणाल वांग्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. नाक मुरडणारे देखील आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. वांग्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी फ्रेश काटेरी वांगे घेतलेले आहेत. तर भाजी बनवण्यासाठी अशा प्रकारच्या कोवळ्या वांग्यांचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. वांगी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर वांग्यावरचे काटे आपल्याला काढून टाकायचे आहेत. वांग्याचा देठ आहे तो थोडासा आपल्याला कट करायचा आहे आणि वांग अशा पद्धतीने आपल्याला चार किंवा सहा फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. तर वांग चिरल्यानंतर आतल्या बाजूने किडलेलं आहे का हे देखील आपल्या लक्षात येतं. किडलेलं वांग आहे ते आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि चांगलं वांग आहे ते अशा पद्धतीने आपल्याला फोडींमध्ये चिरून पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेली सर्व वांगी आहेत ती मी अगदी छान असे काटे काढून थोडासा देठ कट करून फोडींमध्ये चिरून घेत आहे आणि पाण्यामध्ये ठेवून देते. सर्व वांगे चिरून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला काही खडे मसाले भाजण्यासाठी घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये दोन चमचे इतके धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेला आहे, चार काळे मिरे, चार लवंगा घेतलेल्या आहेत आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. खडे मसाले अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाले की कढईमधून बाजूला काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपल्याला पाव वाटी इतकं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घालायचं आहे. सोबतच घालूया पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे भाजण्यासाठी. सुक्कं खोबरं आणि कच्चे शेंगदाणे आपल्याला तेल न घालता आहे असे अगदी छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. खोबरं आणि शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. कढईमधून बाजूला काढून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्वात आधी भाजून घेतलेले खडे मसाले बारीक करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मसाल्यांची अगदी छान अशी बारीक पूड बनवून घेतलेली आहे. हे मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामधून बाजूला काढून घेऊयात आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाणे आणि खोबरं वाटण्यासाठी घालायचं आहे. सोबतच घालूया हिरवी मिरची. तर इथं मी दोन हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहे. आवडीनुसार हिरवी मिरची कमी अधिक करू शकता. छोटेसे आल्याचे तुकडे आणि काही लसणाच्या पाकळ्या आपल्याला घालून हे मिक्सरला छान असं पाण्याचा वापर न करता बारीक करून घ्यायचं आहे. लसूण, आलं आणि हिरवी मिरची तुम्ही सेपरेटली देखील वाटून घेऊ शकता, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व जिन्नस अगदी छान बारीक होतात, त्यामुळे मी एकत्रच बारीक करून घेतलेले आहेत. कढईमध्ये फोडणी करता मी दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा छान असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा अगदी हलक्याशा रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. सोबतच घालूया आपण बनवून घेतलेलं खडे मसाल्यांचं वाटण. अगदी पाव चमचा इतकी हळद पावडर घालायची आहे. तर आता ही भाजी बनवताना आपल्याला यामध्ये अजिबात लाल मिर्च पावडरचा किंवा तिखटाचा वापर करायचा नाही, कारण आपण यामध्ये ऑलरेडी हिरवी मिरची घातलेली आहे. सोबतच आपण यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे आपली भाजी आहे ती तिखट होणार आहे.
मसाले छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं विसून अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे मसाले व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅस मीडियम ठेवून ही हे मसाले आहेत ते आपल्याला अगदी छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये चिरून ठेवलेले वांगे आहेत ते काढून आपल्याला या मसाल्यांमध्ये घालायचे आहेत. सर्व पाण्यामध्ये चिरून ठेवलेले वांगे आपल्याला मसाल्यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीकरता मीठ घालायचं आहे. एक चमचा इतकं मीठ या ठिकाणी मी घातलेलं आहे. सोबतच घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मीठ आणि वांगे आपल्याला या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. वांग्याची भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. एकच भाजी जर का आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ली तर भाजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर अशा पद्धतीने बनवलेली वांग्याची भाजी चवीला भन्नाट लागते, अगदी झटपट बनवून तयार होते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि याला छान अशी एकदा वाफ काढून घेऊयात. वाफ काढून झाल्यानंतर हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मसाल्यांमध्ये हे वांगे आहेत ते अगदी छान असे परतून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. आपली वांगी देखील शिजायची अजून बाकी आहेत, त्यामुळे अगदी थोडंसं जास्तीचं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. भाजीची कन्सिस्टन्सी चेक करत आपल्याला अंदाजे यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी घातल्यानंतर ही भाजी एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे. गॅस थोडासा फुल करायचा आहे. फुल गॅसवरती या भाजीला अशा प्रकारे छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस अगदी लो करायचा आहे आणि भाजीवरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ही भाजी आपल्याला छान अशी थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायची आहे. थोड्या वेळासाठी ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता भाजीला रंग काही छान आलेला आहे आणि भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी इथं वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही वांग्याची भाजी एकदा मिक्स करून घेऊयात. भाजीची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आलेली आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती इथं आपली वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. वांग्याच्या भाजीला तरी बघू शकता, तरी पण छान आलेली आहे. ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला रंग छान आलेला आहे, त्याचबरोबर या भाजीचा सुगंध पण खूप छान येत आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील ही भाजी चवीला भन्नाट लागते. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपी.
तोपर्यंत बाय बाय.